प्रतिनिधी शंकर जोग. सेंट अँन्ड्रयूज गर्ल्स हायस्कूलच्या प्रवेशोत्सव जल्लोषात साजरा व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. शैक्षणिक नवीन वर्ष सुरू झाल्याने पुणे कॅम्प येथील सेंट अँड्रयूज गर्ल्स हायस्कूलमध्ये प्रवेशोत्सव उत्साहात साजरा झाला. नवीन प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांना व इतर सर्वच विद्यार्थिनींना संपूर्ण शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शाळेच्या विद्यार्थिनींना शालेय साहित्य वाटप व खाऊ वाटप तसेच शाळेतील सर्व शिक्षकांना गणवेश म्हणून शाळेच्या लोगोसहित ब्लेझर वाटप शिवसेना पुणे शहर संपर्क प्रमुख सुदर्शनाताई त्रिगुणाईत यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे शिवसेना शिंदे गट शिक्षक शिक्षकेतर पुणे जिल्हा प्रमुख अनिल गडकरी सर, शिवसेना उपशहर प्रमुख विकास भांबुरे, सनी स्पोर्ट्सचे संचालक जयंत भोसले, शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना साठे, शाळेच्या शिक्षिका मारिया देठ, सीमा कांबळे, मेघा माहीनगर, सुधीर साळुंके, कसबा विधानसभा प्रमुख निलेश जगताप आदी यावेळी उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र सोबत प्रतिनिधी शंकर जोग, पुणे.